मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्ड, नवी दिल्ली यांनी इयत्ता 10वीची परीक्षा 2025चा निकाल नुकताच जाहीर केला. या परीक्षेमध्ये क्रांतिवीर इंग्लिश मिडियम सीबीएसई स्कूल, म्हसवड या शाळेचा निकाल 100% लागला असून केंद्रीय स्तरावरील माण तालुक्यातील ही शाळा तालुक्यामध्ये अव्वल ठरली आहे. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतिवीर इंग्लिश मिडियम सीबीएसई स्कूलचे म्हसवडचे यशवंत विद्यार्थी गुणानुक्रमे पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक ओंकार दत्तात्रय पिसे, 97.17%. द्वितीय क्रमांक सुहास ज्ञानदेव नरळे, 94.83%. तृतीय क्रमांक स्नेहा किसन मोटे, 91.67%. चतुर्थ श्वेता दत्तात्रय कापसे, 90.5%. उत्कर्ष सचिन उनवणे, 88%. तनिष्का रमेश काटकर, 87.83%. गार्गी पोपट बनसोडे, 87.33%. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, सचिव सौ सुलोचना बाबर, शाळेचे कायदेशीर सल्लागार आणि संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राचार्य विन्सेंट जॉन, समन्वयक अभिजित सावंत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक यांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.